100 गायींची, हाताखाली नोकर होते, चाकर होते, सारे काही होतं. 40 वर्ष वय होतं त्याचं. एवढा चांगला होता की गावातल्या एखाद्या गरीबाच्या लेकीनं जर त्याच्याकडे मदत मागितली ना, एखाद्या गरीब लेकीचा बाप जर त्याच्या घरी गेला आणि म्हणला ना, सावकार माझ्या लेकीच्या लग्नासाठी काही पैसे द्या, तर सावकार काय म्हणायचा माहितीये? ए पैसे नाहीत का तुझ्याकडं? एक काम कर, माझ्या घराबाहेर मांडव टाक, तुझ्या लेकीचं कन्यादान मी करतो. अशा गावातल्या 32 गरीब लेकरांचं लग्न केलं होतं त्या सावकारानं. एवढा श्रीमंत होता दादा. 4 वर्ष 5 वर्ष माझं कीर्तन, दादा तुम्ही जसे बसले ना तसा गळ्यात सोन्याच्या चैनी घालून बसलेला असायचा. गावात निघाला तर 2-4 गडी पुढं, 2-4 गडी मागं असायचे. एवढा श्रीमंत होता. 4 वर्ष माझ्या कीर्तनाला दरवर्षी पुढे बसलेला होता, पण 5व्या वर्षी मला सावकार दिसला नाही. मी गावातल्या लोकांना विचारलं, दादा सावकार दिसले नाही हो? गावातल्या लोकांनी सांगायला सुरू केलं, बाबा बाबा या वर्षी सावकारासोबत दगा फटका झाला बाबा. म्हणजे बाबा सावकाराला लग्नाचा निमित्त करून काही लोकांना गाडीमध्ये टाकला, लग्नाला घेऊन गेले आणि जाताना एका हॉटेलवर गाडी थांबवली बाबा. म्हणलं मग? अहो गाडी थांबवल्याच्या नंतर त्या लोकांनी दगा केला सावकारासोबत, थम्सअप मध्ये दारू टाकली आणि थम्सअपच्या नावाखाली सावकाराला पाजली महाराज. मग अहो महाराज सावकार दारूच्या आहारी गेला. अहो व्यसन लागलं दारूचं त्याला, रोज दारू प्यायला लागला. अहो एवढंच नाही तर उठल्याबरोबर दारूनं तोंड धुवायला लागला, झोपताना दारू, उठताना दारू, चालताना दारू, बोलताना दारू, नुसते दारू प्यायला लागला. महाराज दारूवर सावकार थांबला नाही हो महाराज. सोन्यासारखा सावकार आमचा दारूवर थांबला नाही बाबा. बाबा तो दारूच्या नादामध्ये एक दिवशी दारूच्या नशेत, मंद धुंद नशेत दारूच्या जुगाराच्या डावावर बसला. हे दादा, जुगाराच्या डावावर ज्यावेळेस सावकार बसला ना, त्यावेळेस सावकाराच्या खिशातले सगळे पैसे संपून गेले. सगळे पैसे संपल्यावर, आई लक्षपूर्वक ऐका, सावकाराच्या खिशातले सगळे पैसे संपल्याच्या नंतर जी लोक आजपर्यंत सावकाराच्या तुकड्यावर जगत होती तीच लोक आज सावकाराला म्हणायला लागली, ए अरे लायकी नाही तर डावा बसायचा नाही, उठ चालता हो घरी. इथं लागलं सावकाराच्या. सावकार काय म्हणला माहिती? ए ए आजपर्यंत माझ्या तुकड्यावर जगले ना रे तुम्ही, आजपर्यंत माझ्या पैशावर जगले ना रे तुम्ही, आता माझे पैसे संपले म्हणून तुम्ही माझी अवकात काढता, माझी लायकी काढता, विसरू नका. 3 आकडी 7 बारा पठ्ठ्याचा. आणि आई बघता बघता 1 एकरचा जमिनीचा तुकडा त्याने डावावर लावला. एकचा 10, 10चा 20, 20चा 40, 40चा 70, 70चा 100, 100चा 125, 125ची 150 एकर जमीन सावकाराची संपून गेली. 100-100 खणाचे 2 सागवानी वाडे होते तेही संपून गेले. अरे होत्याचं नव्हतं झालं, संसाराची राख रांगोळी झाली, सगळं काही संसारातलं संपलं. पण सावकाराच्या संसारामध्ये फक्त 2च गोष्टी राहिल्या, एक म्हणजे बायको आणि दुसरं म्हणजे पोरं. 32 वर्षाची देखणी बायको 7 वर्षाचा मुलगा आणि 3 वर्षाची मुलगी, संसार रस्त्यावर आला. सावकाराला प्रचंड दुःख झालं. सावकार त्या दुःखानं पुन्हा दारू प्यायला लागला. दारू पिता पिता एक दिवशी सावकाराचं शरीर सटलं, लिव्हर फुटलं, सावकार मृत्युमुखी पडला. गाव लई चांगलं. सावकार ज्या दिवशी मृत्युमुखी पडला त्या दिवशी सावकाराच्या खिशात आणा नव्हता. गावातल्या सगळ्या लोकांना वर्गणी जमा केली. गावातल्या लोकांना सावकाराच्या अंत्ययात्रेची तयारी केली. बाबा, अंत्ययात्रेची तयारी केल्याच्या नंतर उरलेले जे पैसे होते ना, सावकाराचा मृत्यू झाला, अग्निदाग दिला त्याला, उरलेल्या पैशामधून ग्रामपंचायतच्या बाजूला 10 बाय 10च्या खोलीमध्ये पत्र्याचं शेड मारलं उरलेल्या पैशातून. आणि त्या 10 बाय 10च्या खोलीमध्ये सावकाराची देखणी बायको, 7 वर्षाचं लेकरू आणि 3 वर्षाची पोरगी राहायला लागली. आई, आपल्याकडे माणूस मेल्याच्या नंतर आपण त्याच्या घरी रात्री भाकरी घेऊन जातो, तसं सावकाराच्या घरी सुद्धा लोक भाकरी घेऊन जायला लागली. पहिल्या दिवशी गेली हो, दुसऱ्या दिवशी गेली, तिसऱ्या दिवशी गेली, चौथ्या दिवशी कुणी नाही गेलं दादा. चौथ्या दिवशी सावकाराच्या बायकोला 7 वर्षाचं पोरग उठून म्हणायला लागला, आई भूक लागली ग मला, आई काहीतरी जेवायला वाढ ना. आईनं पाहिलं, फाटलेला पदर सावरला, डोळ्यातलं पाणी पुसलं, धावत धावत टोपल्याकडे गेली. काल परवाचे काही शिळे तुकडे होते, आज कोणी घरी आलं नव्हतं. काल परवाचे शिळे तुकडे उचलले, त्या पाण्यामध्ये बुडवले आणि त्या पाण्यामध्ये बुडून त्या तुकडे त्या लेकराला खाऊ घातले. तोही दिवस निघून गेला. 5वा दिवस उजडला दादा. 5व्या दिवशी 3 वर्षाची पोरगी पुढे आली. काय म्हणली माहिती? हे आई, पोटात दुखतंय ग माझ्या. आई म्हणली, लेकरा पोटात नाही दुखत तुझ्या, 2 दिवस झालं उपवाशी आहे तू, तुझ्या आतडे भाकर मागत असते. हे लेकरा, 7 वर्षाचं पोरग पुढे आलं म्हणतं, ए आई काहीतरी दे ना ग खायला. 3 वर्षाची पोरगी म्हणते, आई भूक लागली, चॉकलेट बिस्किट काहीतरी दे ना. बाप होता तेव्हा बिस्किट तरी आणायचा, दारू पिदारा होता. पण आई आता कोणच नाही का, काय करते का आई, दे ना काहीतरी खायला. त्या चिमुकल्या लेकरांच्या तोंडाकडे आईनं पाहिलं. आई ती आई असते. फाटलेला पदर सावरला, पोरांना सांगितलं गावामध्ये जाऊन किराणा दुकानातून काहीतरी घेऊन येते. आणि फाटलेला पदर सावरत सावरत लोकांच्या नजरा चुकवत चुकवत एका सावकाराची बायको किराणा दुकानदाराच्या दारात भीक मागायला गेली. काय म्हणली माहितीये? दादा, हे दादा, 2 चिमणे पोरं आहेत रे घरी माझे, 2 दिवस झालं उपवाशी आहेत दादा. हे दादा काहीतरी दे ना खायला दादा. दादा, हे दादा, तुझ्या घरी कपडे धुणं कराल, भांडे घासल, तुझ्या घरी वाटेल ते काम कराल दादा, दे ना काहीतरी. किराणा दुकानदाराला दया नाही आली मायबाप. किराणा दुकानदार काय म्हणला माहितीये? ए ए अगं अगोदरच तुझा नवरा 50,000ची उदाडी मोडून गेलाय, अरे वर थोबाड करून कुठे आली तू?
की हो तुला काय मिळणार नाही. काळजात सर्र दिसरणं झालं, असं वाटलं गावाच्या बाहेर विहीर आहे एक, जावं त्या विहिरीत जीव देऊन टाकावा का काय. पण पण चिमणे पोरं वाट बघत होती घराकडे. आई गेली घराकडे, रिकाम्या हाताने गेली. लेकरांना पाहिलं लांबूनच आई आली. लेकरांना वाटलं काहीतरी आणलं असेल, आशाने पोरं पाहत होते. आई धावत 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 लेकरांकडे, लेकरं धावत धावत आईकडे गेली. कमराला कमराला बिलकली, मिठी मारली कमरेला. आई काय आणलं ग? डोळ्यातलं टप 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 पाणी लेकरांच्या तोंडावर पडलं. आणि आई म्हणली, पोरांनो काही नाही मिळालं आपल्याला. मोठ्या लेकराच्या गालावर पाणी पडलं, डोळ्यातलं पाणी पुसायला लागली. तर पाणी पुसता पुसता त्या लेकराला ताप आलेला होता. तापलेला होता पोरगा, पण दवाखान्यात जायला रुपया राहिलेला नव्हता. अरे आणा घरात शिल्लक नव्हता. एखादी चिमणी येऊन कुकून गेली तर तिला दाणा खायला मिळणार नव्हती, एवढा भयान परिस्थिती तिची झालेली होती. दवाखान्यात जायला पैसा नाही, मग करायचं काय? तिने केलं काय केलं माहितीये? पोराला घेतलं, 10 बाय 10च्या पत्र्याच्या शेडमध्ये गेली, पोरग झोपवलं, पदर फाडला, पाण्यामध्ये पदर बुडवला आणि त्या पोराच्या कपाळावर ठेवला. का? पोरग गार होईल. पण 3 वर्षाचा लेकरू तिचा पदर धरून काय म्हणत होतं माहितीये? ए आई, आई जेवायला वाढ नाही, ए आई भूक लागली ग. पण ज्या वेळेस भाऊ खाली पडलेला दिसला ना, आपली आई त्याच्या डोक्यावर पदर घालताना दिसली, त्यावेळेस पोरीने जागा बदलली. पोरगी पाठीमागून गेली आणि पुढे भावाच्या जाऊन बसली. आणि आईला काय म्हणली माहितीये? ए आई, काय झालंय ग आपल्या दादाला? आई काय म्हणली माहितीये? ए लेकरा, दुखतंय रे आपल्या दादाचं. पोरगी काय म्हणली माहितीये? ए आई, आपला दादा मरणार तर नाही ना? आई काय म्हणली माहितीये? ए का असं म्हणते ग तू? हाच उद्या मोठा होणार आहे, मोठा होऊन आपल्याला हाच खाऊ घालणार आहे, कंपनीमध्ये जाणार आहे, काम धंदा करणार आहे, हाच आपल्याला काहीतरी देणार आहे, असं का म्हणते तू? त्यावेळेस पोरगी काय म्हणली माहितीये? नाही ग आई, पण दादा मेल्यावर लोक आपल्याला भाकरी आणतील ना? या आई, अगं 3-4 दिवसापूर्वी माझा बाप मेला तर लोकांनी भाकरी आणल्या ना का आपल्याला? मग सांग ना आई, हा मरल का ग? भूक लागली का मला? कधी मरल का माझा दादा? आई, हा मेल्यावर तरी लोक येतील ना ग भाकरी घेऊन आपल्याला? इथं बसलेल्या प्रत्येक माणसाने मला सांगा, माझ्या दादानो, 3 वर्षाच्या लेकराला भूक कळाली का मरण कळालं? जगाच्या बाजारात तुम्ही काहीही घेताल, पण तुमची प्रतिष्ठा, तुमचं पद, तुमचा संसार, तुमची बायको, तुमची लेकरं बाळं, तुमची आईबाप या जगाच्या बाजारात तुम्हाला पुन्हा कधीच मिळणार नाही. म्हणून जाता जाता माझा एक संदेश आहे की तुम्ही जीवन जगत असताना दारूच्या कधी नादी लागू नका.
झालेली कीर्तन रूपी सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी समर्पित करतो. पुन्हा एकदा सांगतो, आपल्याला वाटत असेल आपल्या पोरांना या वाटेला जाऊ नये, आपल्याला वाटत असेल की आपल्या पोरांना आपल्याला आई आणि आपल्याला बाप म्हणलं पाहिजे, माझी विनंती आहे तुम्हाला, लहान असतील ना तुमची लेकरं, कमीत कमी 7वी 8वी पर्यंत का होईना थोडस हरिपाठाचं ज्ञान होऊ द्या, थोडस संस्थेचं वारं त्याला लागू द्या. आणि माझी विनंती आहे तुम्हाला, थोडस हरिपाठाचं वारं लागू द्या, थोडस संस्थेचं वारा लागू द्या, जाऊ द्या त्या वातावरणामध्ये. जवळ आहे आपल्याला, गोळेगाव लय लांब नाही, आळंदीला जायची गरज नाही तुम्हाला, तुम्हाला दुसरीकडे कुठं जाण्याची गरज नाही. आपल्या तिथं चालून आलेली आहे ना, त्या संधीचं सोनं करायला शिका. अत्यंत सुंदर अनेक विद्यार्थी अंकुश महाराजाच्या हाताखाली घडले. चैतन्य महाराज नावाचा एक विद्यार्थी, त्यांचा संपूर्ण महाराष्ट्र गाजवला त्या पोरानं. त्या पोराचे गुरु आहेत ते. अनेक विद्यार्थी त्यांच्या माध्यमातून घडणार आहेत. माझी विनंती आहे तुम्हाला, आमची पण आम्ही सुद्धा तिथे येत जात राहू, आमचं सुद्धा लक्ष तुमच्या लेकरांवर असेल, एवढीच तुम्हाला विनंती करतो. मी या ठिकाणी थांबतो. यानंतर संगीत भजन होणार आहे.
कोणी उठू नका.
कोणी उठू नका. तुम्हाला.